नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर यांच्या दावणीतील कोणता नंदी आज मायणी मैदानात पलताना दिसणार आहे? समर्थ पलणार आहे का? तसेच मित्रांनो, जो नंदी पलणार आहे त्याचा पैरा कोणासोबत आहे हे देखील मी व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच मित्रांनो, आज बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि अ, Sarja eight five zero zero हे देखील पळणार आहेत. तर या गाडीवर नक्की कोण बसणार आहेत? तुम्हाला माहिती आहे, बब्याच्या गाडीवर नेहमी नाना बसत आलेले आहेत. तर आजच्या बब्या आणि सर्जाच्या गाडीवर नाना बसणार आहेत का, हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज बरेच आपल्याला ट्विस्ट बघायला मिळणार आहेत आजच्या मौजे मायणी मैदानामध्ये. मित्रांनो, मौजे मायणी मैदानामध्ये समर्थ पळणार आहे का? तर मित्रांनो नाही, समर्थचं नियोजन झालं नाही. मग कोणता नंदी पळणार आहे? तर मित्रांनो, नानांच्या दावणीला असणारा संभाजीनगरचा हरण्या. संभाजीनगरचा हरण्या कोणता? तर मित्रांनो, जो ते दिवशी समर्थच्या सोबत जो पळाला तो हरण्या नावाचा नंदी होता संभाजीनगरचा, तोच हा मित्रांनो हरण्या आजच्या मौजे मायणी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, हरण्याचा पैरा कोणासोबत असणार आहे? तर मित्रांनो, हरण्याचा पैरा असणार आहे पुष्पासोबत. पुष्पा देखील नानांच्या नावाने पळतो, त्यामुळे घरचीच गाडी समजावी लागेल हरण्या आणि पुष्पाची. तर मित्रांनो, विठ्ठल नानांची घरचीच गाडी हरण्या आणि पुष्पा आज मौजे मायणी मैदानात पळताना दिसेल. तर मित अजून मित्रांनो, अ, सर्जा आणि बब्याच्या गाडीवर कोण? तर मित्रांनो, जास्त करून विठ्ठल नानात बसण्याची शक्यता आहे, कारण बब्याच्या गाडीवर नेहमी बसत आलेले आहे, म्हणून जास्त करून सर्जा आणि बब्याच्या गाडीवर आज विठ्ठल नानात दिसतील अशी मला थोडी आत्ता तरी माहिती मिळालेली आहे. धन्यवाद मित्रांनो.